पालकमंत्रीपदाच्या निवडी झालेल्या आहेत. यामध्ये दोन वेगवेगळी पदांचं विधान होतं आहे की यामध्ये दोन पदं दिली जात आहेत, म्हणजे पालकमंत्री, सहपालकमंत्री. आत्तापर्यंतच्या काळामध्ये पहिल्यांदाच अशी चर्चा.
नाही, मला एक तर खरं म्हटलं तर आश्चर्य वाटतं आहे की पूर्ण महाराष्ट्रामध्ये बहुमत मिळालं, 2/3 वरती बहुमत मिळाल्यानंतर महायुतीचं सरकार स्थापन झालं. एवढं बहुमत मिळाल्यानंतरसुद्धा सरकार स्थापन करायला वेळ लागला, एवढं बहुमत मिळाल्यानंतरसुद्धा मंत्रिमंडळ विस्तार करायला वेळ लागला, एवढं बहुमत मिळाल्यानंतरसुद्धा पालकमंत्री नियुक्त करायला वेळ लागला. मला तर असं वाटलं की आता जिल्हाधिकारीच मला वाटतं झेंडावंदन करतील अशी परिस्थिती होते का, परंतु आता पालकमंत्री जाहीर केले. परंतु नवीन प्रथा पडलेली दिसते की पालकमंत्री या ठिकाणी करत असताना सहपालकमंत्री 2-3 ठिकाणी केलेले आहेत. मुंबईला आशिष शेलारांना लगेच मंगलप्रभात लोढा पहिले होते, तिथं लगेच आशिष शेलारांना दिलं की पालकमंत्री ते केलं. कोल्हापूरला तसंच झालं आणि कोल्हापूरला शिवसेना एकनाथ शिंदेच्या बरोबर झाल्यानंतर लगेच तिथं भाजपच्या माधुरीताई मिसाळांना दिलं. गडचिरोलीला मुख्यमंत्री असताना सुद्धा तिथं शिवसेनेचं एकनाथ शिंदेचं या ठिकाणी आशिष जयस्वालांना दिलं. म्हणजे मला वाटतं की अधिकारी आता कसे काम करतील या महायुतीमध्ये हाच प्रश्न निर्माण होतोय. जर वेगळ्या प्रकारचं डिस्ट्रीब्युशन कार्याच्या अधिकारातून झालं तर अधिकाऱ्याला काम करणं फार अवघड होतं. आणि मला वाटतं ती प्रचिती ज्यावेळेला येते याचा अर्थ महायुतीमध्ये फार अलबेला असा नाही आहे. प्रत्येक गोष्टीवर प्रत्येक पक्षाचा नेता, प्रत्येक सरकारमधला पक्षातला प्रमुख हा ताणून धरतोय आणि त्यामुळे ही अशा प्रकारचं काम या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं आहे.
संतोष देशमुख प्रकरणानंतर आता धनंजय मुंडेंचं यामध्ये नावच पूर्णपणे वेगळं होतं.
नाही, यामध्ये आता अजून SIT आणि त्यानंतर CIDच्या चौकशा चालू आहेत. या चौकशीमधून अजून काय बाहेर उत्पन्न येत आहे यामध्ये आपल्याला पाहणं गरजेचं आहे. त्यामुळे या बाबतीमध्ये प्रत्येकाने, बऱ्याच लोकांनी मागणी केली आणि मला वाटतं ते अजितदादांकडे दिल्यामुळे बीडमध्ये जी काही आम्ही अपेक्षित आहे, म्हणजे मी बीडचं उदाहरण नाही, पण मी महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेला निवडणुका विधानसभेच्या लोकसभेच्या चालू होत्या त्यावेळेला मी सांगितलं होतं की छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये आता जाती जातीमध्ये विष पेरण्याचं काम जर होत असेल सत्तेसाठी, तर हे सर्वात दुर्दैव आहे. आज सत्ता मिळते पण उद्या त्याचा परिणाम काय होईल याची प्रचिती आता सगळीकडे आलेली आहे. म्हणूनच राज्याच्या मुख्यमंत्री त्याचबरोबर आदरणीय पवारसाहेब वगैरे सगळ्यांनी सांगितलं, हे कुठेतरी लगेच जातीमधला द्वेष संपला नाही तर महाराष्ट्रामध्ये अराजकता होईल. म्हणून हा द्वेष संपवण्याच्या संदर्भामध्ये त्यांनी विनंती सगळ्यांनी एकत्र येऊन केली होती. मला वाटतं की आता अजितदादांसारखं त्या ठिकाणी पालकमंत्री दिल्यामुळे या ठिकाणी साहजिकच आहे, या सर्ववर सर्वांना समानतेने आणि सर्व एकत्रित आणून काम करण्याची शिवधनुष्य आता उचलावं लागणार आहे. मी या जिल्ह्यापुरतंच म्हणत नाही, पण सगळीकडेच ही विषमता दूर होणं फार गरजेचे आहे आणि ती विषमता दूर झाली नाही तर अशा अनेक घटना या महाराष्ट्रामध्ये येत्या कालावधीमध्ये पाहायला मिळतील.
त्यातलाच एक भाग म्हणजे साताऱ्यात पण हाच विषय येतोय की शिवेंद्रराजेंचं नाव वारंवार उदयनराजे आपल्या भाषणामध्ये पालकमंत्री म्हणून घेत होते, पण शंभूराज देसाईंची नियुक्ती या ठिकाणी झालेली आहे.
जर आमदारांची संख्या लक्षात घेता भाजपला पालकमंत्री मिळणं अशा प्रकारचं निश्चितपणाने सगळीकडे चर्चा होती. अजितदादा गटाने सुद्धा मागितलं होतं, शंभूराजे देसाईंचा इतक्या वर्षाचा अनुभव आणि एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेने पण ती मागणी केली होती. आणि मला वाटतं की मग यामध्ये वाटप करत असताना मग हे सातारा जिल्ह्यातलं जे आहे ते अशा सातारा जिल्ह्यात नव्हे, असे 2-3 जिल्हे असे आहेत की जिथं फार मोठ्या, म्हणजे रायगडचा होता, सातारा जिल्हा असेल, अजून 3-4 जिल्ह्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये या असलेल्या याच्यामध्ये मतभेद होते. आणि म्हणून या सर्व गोष्टी करताना ही जागा पालकमंत्री म्हणून शिवेंद्रराजेंना भेटेल अशी अपेक्षा होती, परंतु शेवटी त्यांनी ही जागा शंभूराजेंना दिली. आणि मला वाटतं शंभूराजे देसाई सर्वांना पण सगळेच सर्वांना बरोबर घेऊन काम करण्याची परिस्थिती असल्यामुळे ते काम करण्यामध्ये सगळेजण मला वाटतं सहकार्याची भूमिका घेऊन पुढं वाटचाल करतील. माझ्या शुभेच्छा आहेत त्यांना.
जाळपोळीची घटना घडली.
खरं म्हटलं तर अनेक आमदारांना नव्हे, या सरकारमधल्या प्रत्येक पक्षाची लोकं आता नाराज आहेत, ज्यांना मंत्रिपद मिळालं नाही ते नाराज आहेत. त्यामुळे ह्या नाराजीला दूर करण्याचा कसा प्रयत्न करतील देव जाणो, परंतु पालकमंत्री पदावर काय काय ठिकाणी एवढी प्रतिष्ठा होती आणि त्यातच आज रायगडला जर अशी परिस्थिती निर्माण झाली असेल तर मला वाटतं हे सरकारचा नाकर्तेपणा आहे आणि सरकार याच्यामध्ये अपयशी ठरते असं दिसतंय. म्हणजे स्वतःच्या मंत्र्यांना, स्वतःच्या मित्रपक्षांना समाधान होत नसेल तर त्यांचे समर्थक जर रस्त्यावर उतरत असेल तर महाराष्ट्रातली पहिलीच घटना.
साहेब, लाडकी बहीण योजनेच्या अनुषंगानं पण आता सध्या परत एक हप्त्याचा जो विषय चर्चेत येतोय त्याच्यामध्ये आता परत पडताळणी केली जाते आणि परत स्वतःहून फॉर्म माघारी घ्या अशी विधान म्हणजे
नाही, हे खरं म्हटलं तर तुम्हाला मी स्पष्ट सांगतो, त्यावेळेला तत्कालीन मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी जे सांगितलं होतं की एकाही महिलेच्या भगिनीचा भाऊ म्हणून आम्ही रक्षण करणार, एकाचेही पैसे काढणार नाहीत, परत घेणार नाही असं सांगितलं. आम्ही योजना बंद करू अशा प्रकारची त्यांनी भूमिका मांडली होती. माझं त्यावेळेला म्हणणं होतं, आजही तसंच म्हणणं आहे, हा त्या लाडक्या बहिणीचा हा खरं म्हटलं तर दोष नाही. राज्य सरकारच्या वतीने योजना जाहीर झाल्यानंतर सरसकट देण्याच्या बाबतीत मला जो काही निवडणुकीचा फंडा केला होता त्याचे दोषी ह्या महिला भगिनी नसून त्याचे दोषी जे कोणी भाऊ यांना ही योजना आणताना अगदी छातीठोकपणे सांगितलं होतं त्यांची ही योजना आहे, ते त्या ठिकाणी त्यांनी योजनेमध्ये केलं आणि आता त्यांच्या दोष हा महिला बघून गेला, कारण ह्याच्यावर PL झालेले आहेत, ह्याच्या कोर्टामध्ये केस गेलेले आहेत आणि या कोर्टामध्ये जाताना आम्ही पण अधिवेशनामध्ये पुढच्या विचारणार आहोत. कोर्टात काही लोक गेलेले आहेत की हे जर अशा प्रकारचे लाभार्थी जर तुम्ही 10, मी त्यावेळेला मगाशी तुम्हाला मागच्या वेळेला GR दाखवला होता, जर तुम्ही त्यावेळेला तो GR असताना सुद्धा दिलेत, कारण तुम्ही अंतर्गत सूचना केलेल्या आहेत की जेवढी अर्ज आलेले आहेत त्या सगळ्यांना द्या म्हणून, तुम्ही दिले म्हणून त्यांनी घेतले. आता त्यांच्याकडून तुम्ही पैसे वसूल करण्याच्या बाबतीत मला निर्णय घेत असाल तर मला वाटतं की पहिलं मंत्री आणि त्याचबरोबर त्यांच्या संबंधित असलेल्या लोकांवर कारवाई करणं गरजेचं आहे, अशी आमची मागणी ठाम राहणार आहे.